यांचं या ठिकाणी पुण्यस्मरण घडतंय. आणि महत्वाचा मुद्दा हा आहे की ज्यांच्याकडून हे घडतंय ना त्या परिवाराचीही पुण्याई शिल्लक असणं गरजेचं असतं. आज गोरड परिवाराकडून दादांचंही तृतीय पुण्यस्मरण घडतंय, म्हणजे या परिवाराचीही पुण्याई शिल्लक आहे, म्हणून त्यांच्याकडून हे पुण्य कर्म घडलं जातंय, स्वधर्म कर्म साधला जातोय. आणि ज्यांच्याकडून स्वधर्म कर्म साधला जातो ना माई बापा हो, त्याच्या पदरामध्ये आणखी पुण्य पडतं आणि त्या पुण्याईमुळं पूर्ण वंशाचा उद्धार होत असतो. याकरता या परिवारानं आपल्या दादांच्या पुण्यस्मरणानिमित्त हरिकीर्तन करण्याचं आयोजन केलं, नियोजन केलं, म्हणून पुन्हा एकदा त्यांना मनापासून धन्यवाद आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल. माई बापा हो, मरण हा शब्द जरी ऐकला ना तरी आम्हाला दुःख होतं, वाईट वाटतं. का? कारण आम्हाला मरावंसं वाटत नाही. का वाटतं मरावंसं? अय गोरडवारीकर बोलत चला, मरावंसं वाटतं का? नाही ना माई बापा हो. शेवटची वेळ आली ना, खाता येत नाही, पिता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, तरी सुद्धा मरावंसं वाटत नाही. पण लक्षात ठेवा, इथं जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीवाला मरावंच लागतं. इथं मरण अटळ आहे माई बापा हो, ते टाळता येत नाही. म्हणून तर या लोकाला मृत्यू लोक म्हणतात. इथं जो येणार आहे तो जाणार आहे, इथं मृत्यू निश्चित आहे. मात्र मरण म्हटलं की आम्हाला दुःख होतं. याचं कारण असं आहे की मरण म्हणजे नेमकं काय हेच आम्हाला माहिती नाही हो. मग मरण म्हणजे नेमकं काय तर लक्षात घ्या, आम्ही जर का एखाद्या भाड्याच्या घरामध्ये राहिलो, ते घर भाड्याचं असतं, त्या भाड्याच्या घरामध्ये कितीही दिवस राहिलो तर एक ना एक दिवस भाड्यानं केलेलं घर आम्हाला खाली करावं लागतं की नाही? तसं हा देह सुद्धा आम्हाला भाड्यानं मिळालेला आहे, म्हणून भाड्यानं मिळालेला देह आम्हाला एक ना एक दिवस सोडून द्यावाच लागतो.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जय हो.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी
एक
एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जिंदगी किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, निकलना पड़ेगा. माई बापा हो, जसं भाड्यानं केलेलं घर आम्हाला एक ना एक दिवस सोडून द्यावंच लागतं, तसा हा देह भाड्यानं मिळालेला आहे, तो एक ना एक दिवस सोडून द्यावाच लागत असतो. मला सांगा, एखादं वस्त्र, एखादं कापड, एखादा शर्ट, एखादी साडी जर जुनी झाली तर आपण ते वस्त्र, ते कापड टाकून देतो आणि नवीन वस्त्र परिधान करतो, बरोबर आहे की नाही? तसं आमच्या या देहामध्ये जो चैतन्यरूपी आत्मा आहे ना, तो चैतन्यरूपी आत्मा काय करतो? हे देहरूपी वस्त्र जुनं झालं, याला काय लागलं, हे फाटलं, हे तुटलं, याला आजार झाला, कोणता रोग झाला, तर तो चैतन्यरूपी आत्मा या देहरूपी वस्त्राला टाकून देतो आणि नवीन देहरूपी वस्त्र परिधान करत असतो. त्यालाच तुम्ही आम्ही मरण असं म्हणतो. मरायचं म्हणजे काय लक्षात आलं का? जुनं टाकायचं आणि नवीन परिधान करायचं म्हणजेच मरायचं. मग मला सांगा, आम्हाला जुनं आवडतं का नवीन? आता बोला ना. आ नवीन. जुनं आवडत नाही, फक्त वस्त्राच्या बाबतीत, देहाच्या बाबतीत अजिबात नाही. हा देह किती जुना झाला, याला काही झालं तरी हा देह आम्हाला टाकून द्यावासा वाटत नाही माई बापा. पण लक्षात ठेवा, एक ना एक दिवस हा देह आम्हाला टाकावा लागतो, मरावं लागतं. कारण इथं आलेलं कुणीच इथं कायमचं राहत नाही. उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला शेजारी काळ उसा, पाहात उंदीर घेऊन जात असे बोका, तैसा काळ नेत असे लोका. जसं माई बापा हो मांजर उंदरावर टपून बसलेलं असतं ना, तसं काळ आमच्यावर टपून बसलाय. कधी झडप मारील आम्हाला, कधी घेऊन जाईल सांगता येत नाही हो. एक उंदराचं पिटुकलं होतं, घरातून इकडे तिकडे सैरावैर सैरावर फिरायचं. मुसक हव्यासे चालवणी भूमी ते मांजर तया ते टपत असे. आता हे उंदराचं पिटुकलं त्याच्या जीवनाचा आनंद घेत होत. या भिंतीवरून त्या भिंतीवर, त्या भिंतीवरून या भिंतीवर उड्या मारायचं. पण स्वतःच्या जीवनाचा आनंद घेत असताना त्याच्या लक्षातच आलं नाही की खाली मांजर टप धरून बसलेली आहे. उड्या मारता मारता एक दिवस हे उंदराचं पिटुकलं पटकन खाली पडलं. जसं पडलं तसं मांजरीने झडप टाकली आणि त्या उंदराच्या पिटुकल्याला गिळून टाकलं. म्हणजे हे उंदराचं पिटुकलं त्याचं जीवन जगत होतं, अचानकपणे पडलं, मांजरीने झडप टाकली आणि त्याला जावं लागलं. आमचंही या उंदराच्या पिटुकल्यासारखं आहे माई बापा हो. आम्हीही या संसारामध्ये सुख मिळावं म्हणून सारखं इकडून तिकडं, तिकडून इकडं फिरत असतो, झटत असतो, राबत असतो. पण हे सगळं करत असताना एखाद्या दिवशी तो काळरूपी बोका, काळरूपी मांजर आमच्यावर झडप मारते आणि आम्हाला घेऊन जात असते. आम्ही सुखासाठी झटत असतो, राबत असतो, पण या सुखाच्या आयुष्य आशेमध्ये आमचं आयुष्य कधी निघून जातं हेच आमच्या लक्षात येत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा शीन पावला, माया वेष्टीला जीव माझा. आयुष्य निघून जातो, काळ आम्हाला घेऊन जातो, पण तरी सुद्धा आमची सुखाची आशा संपत नाही माई बापा हो. ऐका ना, हे जे सुख दुःख, गरिबी श्रीमंती, जन्म मृत्यू आहे ना, हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धानुसार ज्याच्या त्याच्या वाट्याला येत असत. ज्यावेळी भगवान विष्णूंनी हंसरूप घेतलं आणि हंसरूप घेऊन सनकादिक संतांना उपदेश केला, तो उपदेश करताना स्वतः भगवंतांनी सांगितलं की एवं देहाचे भरण पोषण, जन्म अथवा मरण, ते दैवयोगे जाण, तेची निरूपण हंस बोले. या देहाचं भरण पोषण, जन्म मरण सगळं काही दैवावर अवलंबून आहे माई बापा, प्रारब्धावर अवलंबून आहे. म्हणून म्हणून तुकोबरायांनी तुम्हा मला एका वाक्यामध्ये समजावून सांगितलं, सगळं दैवावर अवलंबून आहे ना, सगळं प्रारब्धावर अवलंबून आहे ना, मग तुम्ही माझं ऐका. काय ऐका म्हणतात तुकोबाराय? तुकोबरायांनी आम्हाला सांगितलं, सांगतो हे मूळ न धरावी खंती, झाले जाओ मेले मरो प्रारब्ध हाती. आम्हाला सुखाचा उपाय सांगितला तुकोबरायांनी. तुकोबरायांनी स्पष्ट सांगितलं, जे झालंय ना ते सोडून द्या, जे आहे ना त्याच्यावर विश्वास ठेवा, आणि जे येणार आहे ना त्याचा स्वीकार करा, जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
माई बापा हो, आमचं जीवन तीन काळावर अवलंबून आहे. भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्य काळ. आम्ही विचार करतो की भूतकाळामध्ये जे मिळालं नाही ते भविष्य काळामध्ये मिळवायचे. भूतकाळात जे मिळालं नाही ते भविष्य काळामध्ये मिळवायचंय. म्हणजे भविष्य काळात मिळवायचंय म्हणून आज वर्तमानामध्ये त्याला रात्रंदिवस कष्ट करावं लागते, बरोबर आहे की नाही? उदाहरणार्थ एखादा तीस पस्तीस वर्षाचा व्यक्ती आहे, तो विचार करतो की माझ्याकडे बंगला पहिल्यापासून आहे, मला घर आहे, पण माझ्याकडे चार चाकी गाडी नाही. आता ती चार चाकी गाडी मला भविष्यामध्ये घ्यायची. ही चार चाकी गाडी काल नव्हती, उद्या घ्यायची, म्हणून तो आज रात्रंदिवस राबतोय माई बापा हो, आज दुःख भोगतोय, आज कष्ट करतोय. जे काल नव्हतं ते उद्या घ्यायचंय म्हणून आज हा जीव त्रास भोगतोय, कष्ट करतोय. प्रत्येक जीवाला अशीच विषयांची ओढ लागलेली आहे. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील किव. या जीवाला विषयाची ओढ एवढी लागली माई बापा हो की या विषयाच्या गोडी पुढे परमार्थाची गोडी सुद्धा कडू वाटू लागली हो. विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. जे गोड आहे ते कडू वाटू लागलं, जे कडू आहे ते गोड वाटू लागलं. पण आम्हाला आमच्या तुकोबऱ्यांनी समजावून सांगितलं माई बापा हो, हे सगळं जे विषयांचं सुख आहे ना, तुम्ही इथं आहे तोपर्यंत ते भोगायला बरं वाटतं, पण त्याच्यामुळं भविष्यामध्ये तुम्हाला अवघड यमदुंड यमदंड सोसावा लागणार आहे. विषयांचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड, मारती झोडती तोडती निष्ठुर.
यमाचे किंकर
यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल.
मारुती जोडीची जोडीची निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर बहुसाल.
मारिती जोडीती टाळीती निष्ठुर, मारिती जोडीती टाळीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल, यमाचे किंकर
किती गोड आम्हाला समजावून सांगितलं बघा ना. विषयांचं सुख इथं भोगायला बरं वाटतं, पण याच्यामुळं आम्हाला यमदंड सोसावा लागतो माई बापा हो. ध्यानात ठेवा, इथं जसं आम्ही वागणार आहे ना, आम्हाला इथं वागलेल्याचं फळ तिथं गेल्यानंतर भोगावं लागणार आहे. दोन भाऊ होते. जो मोठा भाऊ होता हा भजन कीर्तन प्रवचन आवडणारा होता. त्याला अन्नदान करायला आवडायचं माई बापा हो, कीर्तनाला जायला आवडायचं, सगळं आवडायचं, सात्विक वृत्तीचा होता. पण जो लहाना भाऊ होता ना तो मात्र तामस वृत्तीचा होता. त्याला भजन कीर्तन अन्नदान हे काही आवडत नव्हतं. या गोष्टी करणं म्हणजे त्याला वाटायचं की वेळ वायपट घालवणं, संपत्ती वायपट घालवणं, मग त्याला ह्या गोष्टी पटत नव्हत्या. मग मोठ्या भावाला दुःख व्हायचं की आपला लहाना भाव अधोगतीला चाललेला आहे. मोठ्या भावाला दुःख व्हायचं की आपला लहाना भाऊ अधोगतीला चाललेला आहे. विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल
तुम्ही सगळ्याचं लक्ष वेधलं. महाराजांना धन्यवाद. विठ्ठल, काय करावं, थोडी तब्येत बिघडली त्यामुळं मध्ये आधे थोडा त्रास होतोय, तुम्ही समजावून घ्या. विठ्ठल, ऐका ना, आपला लहाना भाऊ अधोगतीला चाललाय म्हणून मोठ्या भावाला दुःख वाटायचं. मोठा भाऊ लहान्या भावाला सारखं समजावून सांगायचं, अरे भजनाला चल, कीर्तनाला चल, अन्नदान कर, पदरामध्ये पुण्य पाडून घे. समजावून सांगायचं, पण लहान्या भावाला काही समजतच नव्हतं. त्याला किती सांगितलं, किती उपदेश केला तरी तो ऐकतच नव्हता. म्हणून आमच्या संतांनी आम्हाला सांगितलं की खळाला कितीही उपदेश केला तरी फायदा नाही. गाढवाला गंगेच्या पाण्यानं स्नान घातलं तरी ते त्याचं काम सोडणार आहे का? ते उकरड्यावर जाऊन लोळायचं, ते लोळणारच ना. राशप धुतला महातीर्था माझी, नवे तैसा तेजी श्याम करणं. त्याला कसंही गोंजला, कसंही सजवा, तो घोड्यासारखं होणार आहे का? नाही ना माई बापा हो. ही गोष्ट आम्हाला समजावून सांगण्यासाठी तुकोबराईंनी एक अख्खा अभंग सांगितलेला आहे. की तुकोबाराय म्हणतात, सोनियाचे ताट शिराने भरले, भक्षावया दिले श्वाना लागी.
मुक्त फळहार खरासी घातला, कस्तुरी शुक्रासी चोजविले. शिराचे ताट, सोनियाचे ताट क्षीराने भरले. ताट सोन्याचं आहे, त्या सोन्याच्या ताटामध्ये खीर भरली आणि ते सोन्याचं ताट जर श्वानाच्या पुढे ठेवलं, कुत्र्याच्या पुढे ठेवलं तर त्याला त्या सोन्याच्या ताटाचं महत्व कळणार आहे का? नाही ना माई बापा हो. ते त्याचं काम करणार, खीर खाणार आणि निघून जाणार. त्याला त्या सोन्याच्या ताटाचं महत्व कळतंय का? नाही ना. अरे कितीही खळाला उपदेश केला तर त्याला समजत नाही. म्हणून तुकोबरायांनी आम्हाला ही गोष्ट सांगितली. आता मोठा भाऊ लहान्या भावाला बराच उपदेश करायचा, तो ऐकत नव्हता. एक दिवस मोठ्या भावानं घरी भजन ठेवलं आणि भोजन ठेवलं. अनेक भक्त मंडळी आले, वारकरी आले, साधू संत आले. सगळ्यांनी भोजन केलं, जायला निघाले. पण जात असताना त्यातला एक महात्मा त्या मोठ्या भावाकडे गेला आणि त्याला विचारू लागला की तुम्ही एवढं मोठं अन्नदान केलं, नामसंकीर्तन केलं, भजन केलं, तरी तुमच्या चेहऱ्यावरती दुःख का आहे? तुमच्या चेहऱ्यावर चिंता का आहे? त्याच्यावर त्या मोठ्या भावानं सांगितलं की मला माझ्या लहान भावाची चिंता आहे की त्याला हे भजन कीर्तन अन्नदान काय आवडत नाही हो. त्याला या गोष्टी करणं म्हणजे वेळ वाया घालवणं, संपत्ती वाया घालवणं असं वाटतं, म्हणून मला माझ्या भावाची काळजी वाटते. त्याच्यावरती महात्मा म्हणतात तुमचा भाऊ कुठे? त्या मोठ्या भावानं सांगितलं बसला एका खोलीमध्ये दार लावून, आपण सगळे गेलो की बाहेर येईल, जेवण करेल आणि जाऊन बसेल अजून. महात्मा म्हणले ठीक आहे. महात्मा असे बोलले, बाकीचे सगळे जण निघून गेले आई बापा हो. पण ते जे महात्मा होते ना ते तिथंच थांबले. सगळे गेल्यानंतर ज्या खोलीमध्ये तो लहाना भाऊ होता ते महात्मा त्या खोलीच्या दरवाजात गेले आणि दरवाजा वाजवला. दरवाजा वाजला की लहान्या भावानं दरवाजा उघडला. दरवाजा उघडला की समोर महात्मा दिसले. आता त्या लहान्या भावानं महात्मा दिसल्या दिसल्या पाया पडायला पाहिजे होतं, या बसा म्हणायला पाहिजे होतं. पण हा एवढा तामस वृत्तीचा होता की महात्म्याला बघितलं आणि हा म्हणतो फुकटचं जेवला ना मग चालायला लागा. किती वाईट बुद्धी बघा ना, फुकटचं जेवला ना मग चालायला लागा. महात्मा म्हणले मी जातो, पण तू एकदा तुझ्या मुखानं देवाचं नाव घे, एकदा हरी म्हण. हा म्हणला नाही म्हणत. महात्मा म्हणतात अरे एकदा हरी म्हण. हा म्हणला नाही म्हणत. अरे एकदा म्हण ना. नाही म्हणणार. महात्म्यानं असं छातीला बुक्का दिला ना आत ढकलला. एकदा हरी म्हण, नाही म्हणणार. अरे एकदा म्हण, नाही म्हणणार. महात्म्यानं कॉलर धरली असं खाली पाडला.
एकदा हरी म्हण, नाही म्हण. अरे म्हण ना एकदा हरी, काय जातंय तुझं? नाही म्हणणार. महात्मा छातीवर बसले. एकदा हरी म्हण, नाही म्हणणार म्हणला. अरे म्हण, नाही. महात्म्यानं थोडा बोजा दिला. आता महात्मा काही बारीक नव्हते, आमच्या महाराजापेक्षा मोठे होते. त्या महात्म्याने ज्यावेळी छातीवर बोजा दिला आणि सांगितलं एकदा हरी म्हण, हा म्हणतो नाही. अजून थोडासा जोर दिला, एकदा हरी म्हण. हा म्हणतो या महात्म्याच्या वजानं मरेपर्यंत एकदा हरी म्हणलेलं बरं. मग हा बळजबरीनं म्हणतो हरी हरी म्हटलं की महात्मा उठतात, त्याला उठवतात, कॉलर शर्ट नीट करतात आणि सांगतात, हे हरिनाम कोणत्याही किमतीला तू विकू नको. आणि महात्मा निघून जातात. मात्र महात्मा गेल्यानंतर हा लहाना भाऊ काही दिवसामध्ये वारतो, अर्थात मरतो. वर गेल्यानंतर यमराजाच्या जवळ चित्रगुप्त आहेत ना, हे चित्रगुप्त त्याची सगळी जीवन कॅसेट काढतात. त्या जीवन कॅसेट मध्ये सगळीकडे लाल रंग होता आणि एकाच ठिकाणी हिरवा रंग होता. म्हणजे सगळं पाप होतं, एकच पुण्य होतं. त्यानं विचारलं एक पुण्य कोणतं? तर त्याला सांगण्यात आलं की त्या महात्म्यानं तुझ्याकडून एकदा जबरदस्तीने जे हरिनाम उच्चारून घेतलं ना, ते तुझं एक पुण्य. मग हा यमराजाला म्हणतो मी एकदाच हरी म्हणलो होतो, मग मला सांगा एकदा घेतलेल्या हरिनामाची किंमत काय? यमराज म्हणले मला काय सांगता येणार नाही. हा म्हणतो मला माहिती झालं पाहिजे. म्हणून यमराज या लहान्या भावाला घेऊन इंद्रदेवाकडे जातात. इंद्रदेव म्हणतात मला माहित नाही. ब्रह्मदेवाकडे घेऊन जातात. तिथं ब्रह्मदेव म्हणतात मला माहिती नाही. सगळेजण मिळून त्याला महादेवाकडे नेतात. महादेव म्हणतात मी सतत हरिनाम घेतो, हरी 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 हा माझा नाममंत्र आहे.
हो हरी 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 मंत्र हा शिवाचा.
हरी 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 मंत्र हा शिवाचा, मनाती देवाचा तया मोक्ष, मनाती देवाचा तया मोक्ष, मनाती देवाचा तया मोक्ष.
हरी मुखे
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.